त्यांचा जन्म मुस्लिम घरात झाला, पण त्यांना लळा लागला विठूच्या नावाचा. कुटुंबाचा, समाजाचा रोष त्यांनी पत्करला आणि आयुष्यभर त्यांनी विठ्ठलाची भक्ती केली. कीर्तनाच्या माध्यमातून जनजागृतीसाठी आयुष्य खर्ची केलं. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ या संत ज्ञानेश्वर महाराजांच्या ओवीप्रमाणे त्यांनी त्यांचं आयुष्य जगलं आणि कीर्तन करत असतानाच त्यांचा शेवट झाला. हिंदू मुस्लिम सलोख्याचे उत्तम उदाहरण म्हणून ज्यांना ओळखलं जायचं असे होते संत ताजोद्दीन महाराज. ताजोद्दीन महाराजांबद्दलची माहिती या व्हिडिओतनं मी तुम्हाला सांगणार आहे. महाराष्ट्रातील जालना जिल्ह्यातल्या घनसावंगी तालुक्यातील बोधलापूर या छोट्याशा गावात त्यांचा जन्म झाला. त्यांचं पूर्ण नाव ताजोद्दीन नुरामद शेख असं होतं. लहानपणापासूनच त्यांना अध्यात्माची आवड होती. गावातील धार्मिक आणि सांस्कृतिक वातावरणाने त्यांच्या मनावरती खोलवर परिणाम झाला. गावात होणारी भजनं, कीर्तनं आणि भारुडं यांनी त्यांचं बालपण हे समृद्ध केलं. हळूहळू ते हरिपाठ, भजन, कीर्तनाचे धडे इतरांनाही देऊ लागले, कारण त्यांनी त्यासाठी आधी अनेक हिंदू धर्मग्रंथ आणि साहित्याचा खोलवर अभ्यास केला होता. पण ते धर्माने मुस्लिम होते, त्यामुळे त्यांच्या या कार्याला घरातनच विरोध झाला. यामुळे एक दिवस त्यांनी रागाच्या भरात घर सोडलं आणि थेट आळंदी गाठली. तिथून ते ऋषिकेश आणि नंतर त्र्यंबकेश्वरला गेले. अशा आध्यात्मिक तीर्थक्षेत्रावर जाऊन त्यांच्या ज्ञानात आणखीनच भर पडली. त्यामुळे ताजुद्दीन महाराज नियमितपणे आळंदी, पंढरपूरची वारी करू लागले होते. नाथ षष्ठीला ते पैठणची वारी नेहमीच करायचे. ताजुद्दीन महाराज विठ्ठलचरणी लीन होऊन त्यांच्याकडनं कीर्तनरूपी अखंड सेवा घडो अशी मागणी करायचे. हळूहळू त्यांचं नाव गाजू लागलं. त्यांच्या विनोदी शैलीमुळे त्यांच्या कीर्तनाला हजारोंच्या संख्येने लोक गर्दी करू लागले. हळूहळू कुटुंबियांचा विरोधही कमी होऊ लागला. हिंदू धर्मातील आध्यात्मिक छंद आणि त्यांच्या मनाचा ओढा पाहून कुटुंबियांची साथ त्यांना मिळत असताना पुढे त्यांनी गीतेचा सखोल अभ्यास केला. ताजुद्दीन महाराजांचा कीर्तनकार होण्याचा प्रवास गावातल्या भारुड आणि नाटकांपासून सुरू झाला होता. गावोगावी जाऊन ते भारुड सादर करत, ज्यामधनं ते भक्तीचा आणि सामाजिक संदेश द्यायचे. त्यांच्या या सादरीकरणातनं त्यांनी समाजातील अनिष्ट रूढींविरुद्ध लढा दिला. त्यांनी अंधश्रद्धा, जातीभेद आणि अस्पृश्यता यांच्या विरोधात आवाज उठवला. त्यांच्या कीर्तनातून ते समाजाला समता, बंधुता आणि मानवतेचा संदेश देत असायचे. त्यांनी गीता आणि कुराणातील तत्वांचा समन्वय साधून दोन धर्मांमधली दरी कमी करण्याचाही प्रयत्न केला. यामुळेच त्यांच्या कीर्तनाला हिंदूच नाही तर मुस्लिम भाविकही गर्दी करायचे. ताजुद्दीन महाराजांनी संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ आणि संत नामदेव यांच्या अभंग आणि रचनांचा कीर्तनात समावेश केला. त्याचबरोबर त्यांनी स्वतःच्या रचना आणि भजनं देखील सादर केली आणि यामुळं त्यांची कीर्तनं ही वैशिष्ट्यपूर्ण व्हायला लागली. त्यांच्या कीर्तनाच्या कॅसेट्स आणि नंतरच्या काळात डिजिटल रेकॉर्डिंग्जलाही प्रचंड लोकप्रियता मिळाली. मुस्लिम कीर्तनकार नेमकं कसं कीर्तन करतात याबद्दल लोकांमध्ये प्रचंड कुतूहल असायचं. त्यांच्या कीर्तनाच्या कॅसेटमुळे ते आणखीनच लोकप्रिय झाले. त्यांच्या वारकरी संप्रदायातील सहभागामुळे त्यांना हबप ही पदवी मिळाली. पंढरपूरच्या वारीत सहभागी होऊन लाखो वारकऱ्यांसोबत विठ्ठल दर्शनाचा आनंद घेतला आणि त्यांच्या कीर्तनाने वारकऱ्यांना प्रेरणा दिली. त्यांनी जालना जिल्ह्यातील बोधलापुरी आणि छत्रपती संभाजीनगरच्या पैठण इथं आश्रम स्थापन केला, जिथनं त्यांनी वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार केला. या आश्रमांमधनं धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजनही केलं जायचं. ते जरी धर्माच्या एकीचं काम करत असले तरी आपल्याकडे समाजकंटकांची काही कमी नाहीये. त्यामुळे समाजकंटकांकडनं होणाऱ्या त्रासाची आणि आपल्या धर्मातल्या लोकांचं पाठबळ मिळत नसल्याची खंत त्यांच्या मनात नेहमीच राहत होती. त्यामुळे त्यांच्या मनातली खंत आणि त्यांच्या भावना ते त्यांच्या कीर्तन प्रवचनांच्या वेळी नेहमी बोलूनही दाखवायचे. पण त्यांच्या स्वभावामुळे वारकरी संप्रदायातले अनेक भक्त त्यांचं समर्थन करायचे. हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश देणारे ताजुद्दीन महाराज स्वभावाने फार दिलखुलास आणि प्रेमळ होते. त्यामुळे त्यांच्यावरती प्रेम करणारे लोकही बरेच होते. ताजुद्दीन महाराजांची एक खासियत होती, ते कितीही दूर कीर्तनासाठी गेले तरी ते परत आपल्या आश्रमातच यायचे. आपल्या भक्तांना पाहुणचाराचा त्रास होऊ नये आणि म्हणून ते कीर्तनाच्या ठिकाणी कधीच मुक्कामी राहत नव्हते. दुसऱ्या दिवशी सकाळी जवळपास कीर्तन असेल तरच ताजुद्दीन महाराज मुक्काम करायचे, नाहीतर ते कुठेही मुक्काम करत नव्हते. असो, सत्तावीस सप्टेंबर दोन हजार एकवीस मध्ये धुळे जिल्ह्यातल्या साक्री तालुक्यातल्या जामदे गावात ज्ञानेश्वरी पारायण सप्ताहानिमित्त आयोजित कीर्तनात ताजुद्दीन महाराज कीर्तन करत होते. यावेळी अचानक त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि लगेचच ते जवळच बसलेल्या एका आजोबांच्या मांडीवर डोकं ठेवून झोपले आणि त्या आजोबांच्या मांडीवर त्यांचा जीव गेला. त्यांच्या पार्थिवाचं त्या बोधलापुरी गावात त्यांच्याच आश्रमाजवळ साई मंदिरासमोर दफनविधी करण्यात आला. त्यांच्या मृत्यूमुळे राज्यभरात हळहळ व्यक्त करण्यात आली. ताजुद्दीन महाराजांचं निधन ही वारकरी संप्रदायासाठी मोठी हानी होती, पण त्यांचा वारसा, त्यांची कीर्तनं, भजनं आणि सामाजिक कार्यातनं आजही ते जिवंत आहेत आणि पुढेही तो कायमच राहील. धर्माने मुस्लिम असलेल्या पण आयुष्यभर पांडुरंगाची सेवा केलेल्या या अनोख्या संताची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.